आज पावसासंदर्भातील बातमी आहे पुण्यातून. पुण्यामध्ये मुसळधार पाऊस बरसलाय, त्यामुळं पुण्यातील शाळा कार्यालय यांना आज सुट्टी जाहीर केली आहे. तर खडकवासलामधून विसर्ग कमी केलाय, कारण Pune शहरात पाणी शिरल्यामुळं खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग कमी केलाय. तसंच बचाव कार्य सुरू आहे. पुण्यामध्ये राष्ट्रीय बचाव पथक हे पोहोचलं असून सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्याचं प्रशासनाचं आवाहन आहे. त्यानुसार नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतर केलं जात आहे. तर पुण्यामध्ये एक दिवसापूर्वी खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू केला होता. त्यानंतर मुसळधार पाऊस बरसला आणि त्या पार्श्वभूमीवर पुण्यामध्ये अनेक भागात पाणी शिरले. सिंहगड रस्त्याच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरलं, त्यामुळं या भागातील बरेच रस्ते पाण्याखाली गेले. पुण्यातील शनिवार पेठेत असलेल्या ओंकारेश्वर मंदिरात सुद्धा पावसाचं पाणी शिरलंय. दरम्यान मंदिराच्या शेजारी असलेल्या मुठा नदीत खडकवासला धरणाच्या पाण्याचा विसर्ग होतोय. दरम्यान हा विसर्ग आता कमी केलाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडले. तर रोहन, आताची नेमकी काय स्थिती आहे?
जगदीश, खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये पुण्यातला पाऊस झाल्यानंतर नदीतून जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये खडकवासला धरणातून पाणी सोडलेलं होतं आणि यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पूरस्थिती निर्माण झालेली होती. परंतु सध्याच्या घडीला थोडासा पावसाने जे आहे ते विश्रांती घेतल्यानंतर पाणी जे आहे ते कमी सेल्सिअसने सोडलेलं पाहायला मिळतंय, क्युसेकने सोडलेलं पाहायला मिळतंय. जवळपास 15,000 क्युसेकने आता पाण्यातून जो आहे तो विसर्ग पुण्यातील मुळामुठा नदीमध्ये जे आहे ते खडकवासला धरणातून केलं जात आहे. परंतु पावसाचा प्रवाह शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये जरी कमी असला तरी घाट माथ्यावरती जो आहे तो पाऊस पडतोय. त्यामुळे पाऊस जर का त्या ठिकाणी जास्त झाला तर निश्चितचपणाने पुन्हा एकदा जे आहे ते अशा प्रकारचं पाणी सोडावं लागेल. त्यामुळे 4 वाजेपर्यंत कदाचित जे आहे ते पुन्हा एकदा 30 ते 35 हजार क्युसेकने जे आहे ते पाणी पुन्हा एकदा मुळामुठा नदीच्या पात्रामध्ये जे आहे ते सोडावं लागू शकतं, अशा प्रकारची शक्यता वर्तवली.
दरम्यान रोहन, बचाव कार्य कसं सुरू आहे पुण्यामध्ये आता?
सध्या पुण्यातील दोन सोसायटींमध्ये अजूनही पाणी होतं, परंतु सध्या हे पाणी जे आहे ते निवळलेलं पाहायला मिळत आहे. त्यामुळे सगळ्या घरांमध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलेलं पाहायला मिळतं आणि त्यामुळे लोकांची लगबग हे आपापलं घर साफ करण्यामध्ये चालू आहे. तर विविध यंत्रणा देखील या सगळ्या भागामध्ये जे आहे त्या तैनात झालेल्या आहेत. अगदी आर्मीच्या 3 टीम्स असतील, एनडीआरएफच्या 3 टीम्स असतील, ह्या टीम्स ज्या आहेत त्या दाखल झालेल्या आहेत आणि स्वतः या सगळ्या घडामोडींवरती, या सगळ्या यंत्रणेवरती निकष जो आहे, अंकुश जो आहे तो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून घेतला गेलेला आहे. थोड्या वेळापूर्वी देखील अजित पवार जे आहेत ते स्वतः Pune महापालिकेमध्ये येऊन या सगळ्या बाबतचा अभ्यास करत होते, या सगळ्या बाबतचे आदेश जे आहे ते देत होते.
बरं,
त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आता यंत्रणा जी आहे ती अलर्ट मोडवरती सध्या पाहायला मिळते. यंत्रणेकडून मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे.
नक्कीच, तर बचाव कार्य सुद्धा सुरू आहे. रोहन, धन्यवाद आणि तुम्ही या संपूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवून राहा. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.